हाय फ्रेंड्स, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे अरबी समुद्रातील माझा प्रवास एलिफंटला जाण्यासाठी. एलिफंटा बेट बघण्यासाठी मी ह्या समुद्रातून चाललेले आहे. जवळजवळ एक तास लागते आणि आता आम्ही चाललेलो आहे तर गेट ऑफ इंडिया या ठिकाणावरून. तर बघा, मोठ्या मोठ्या झांजी, तेल कसं तयार होतंय, रस्ता कसा असेल, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खास त्यासाठी मी याच्यामध्ये बसले. मला समुद्र फिरायचं म्हणलं की मी दुसऱ्या याच्यामध्ये पण बसून फिरू शकत होते. हो का, हे समोर न येते ना, त्यामध्ये माझी बसण्याची इच्छा होती. पण म्हटलं चला एलिफंटा बेट बघण्यासाठी हे याच्यातनं जावं लागतं, त्यामुळे बसलात. कडेला जागा पकडली मी माझ्या मिस्टरांनी. तर बघा, हे समुद्र पक्षी आहेत साईडलाच. आणि बघा हे कसं समुद्रात लांबच्या झांजी दिसायलात, झांज आहेत ते मोठ्या मोठ्या. तर आपण ते जवळ गेल्यावर पण झूम करून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर चला बघूया आपण. आणि एकदम थंडगार हवा येईल दुपार, मस्त एकदम ऊन झालंय कडक आणि अशा उन्हामध्ये आपण चाललेलो आहेत. तर बघा किती छान आहे समुद्र आणि त्याच्यामध्ये जहाज पण मस्त आहेत दिसायला. तर चला मी तुम्हाला याच्यामध्ये हे दाखवते मी कशात बसलेले आहे. तर ह्या बोटला जाण्यासाठी शंभर माणसं बसतात असं मला तर वाटतं. ह्या बोटमध्ये ज्याच्यामध्ये मी बसले शंभर किंवा पन्नास. तर बघा, हे माझे मिस्टर पण व्हिडिओ काढण्यासाठी आलेत माझ्याजवळ, पण मी एकदम कडेला जागा पकडली. मी काय माझी जागा कोणाला देणार नाहीये. आणि हे बघा, कारण हे कधी बी लाईफमध्ये येऊ शकतात, पण मी माझ्या लाईफमध्ये पुन्हा येईल का नाही सांगू शकत नाही. कारण बघा हे चेहऱ्यावरती एक समुद्र बघण्याची वेगळीच मनात मधनं हे आहे. तर हे बघा समुद्रामध्ये कसं तयार केलं असेल, मला तर हेच सारखा प्रश्न पडते की बाबा हे कुठून आणलं असेल सिमेंट, ह्याला किती वेळ लागला असेल, ह्या बोटिंगमधूनच आणलं असेल आणि खाली सगळं पाणीच असेल तर ह्यांनी तयार कसं केलं असेल, काहीही मनात प्रश्न नाही. आणि बघा हे झांजच झांज आणि पक्षी, समुद्र पक्षी आहेत, यांना खायला दिलं की साईडनं नुसते हे माणसं चिप्स बॉबी असं खायला देतात, तर ते तिथं येऊन थांबतात, त्यामुळे हे साईडला फिरायले. तर बघा माझे मिस्टर पण इकडं तिकडं, मी जागा दिली नाही मग तिकडं गेलेत बघायला, कारण साईडला पण माणसं उभं आहेत, कुठं देणार. आणि एकदा जागा गेली की संपलं कडला, कारण आपल्याला व्हिडिओ शूट आणि तुम्हाला विशेष म्हणजे हे सगळं दाखवायचं आहे आपल्याला, आणि तुम्ही पण नक्की बघायला या इकडं. आणि मी काय कोणाचा नंबर लागू देणार नाही. आणि हे बघा आलेत, प्रत्येक वळीनं असं बोट उभा आहेत आणि हे शू काही शूटिंगसाठी पण आहेत. आता पिक्चरमधले शूटिंग हे करण्यासाठी इथं येतच असतील ना, त्यांच्या पण काय आहेत जहाज बरेच. नंतर तेल उत्पन्नासाठी पण आहेत.
मग आपल्या कोणत्या कोणत्या कशासाठी आहेत हे आपल्याला काही माहिती नाही आहे. फक्त आपण बघायचं काम करायचं, चालायचं. छान वाटते पण पाण्यामध्ये. आता आम्ही येऊन अर्धा तास झाले असेल समुद्रामध्ये. तर बघा एकदम भारी वाटायले, एकदम थंडगार हवा समुद्रातून यायली. आणि आता ही दुपारची वेळ आहे, ऊन पण भरपूर पडले. आणि आता आम्ही चाललेलो आहे एलिफंटा बेट बघण्यासाठी समुद्रातून. तर बघा माझे मिस्टर, मी आणि भरपूर ऊन असल्यामुळं ऊन पण याच्यामध्ये एवढं लागत नाही, पण थोडं जळाय तर लागणार. गार हवा समुद्रातून मस्त एन्जॉय वाटायलाय, छान पण वाटायलंय. बोटिंगमध्ये बसून चाललात आपण. आणि आपण कधीही बसायला झालं तर दहा ते पंधरा मिनटं वीस मिनटं बसतो, एक एक दीड दीड तास कुठंच बसत नाही. पण हे एलिफंटा बेटला जाण्यासाठी एक तास कंटिन्यू बसावं लागतं बोटमध्ये. बोटमध्ये बसूनच नंतर एलिफंटा बेट येते. पूर्ण प्रवास समुद्रातून आहे, अरबी समुद्रामधून. तर बघा हे पक्षी, आम्ही जसं निघालात गेट ऑफ इंडियापासून तेव्हापासून हा पक्षी बसलेला आहे इथं समोर. आणि हे सोबतच चाललाय, हा पण यायलाय आपल्या एलिफंटा बेट बघण्यासाठी. हे बघा हे साईडला कसे जहाज वगैरे बेट, नंतर वेगवेगळ्या प्रकारचे हे बोट आहेत, किती छान आहेत. काही शूटिंगसाठी पण आहेत. आणि अरबी समुद्र हा सगळ्यात मोठा समुद्र आहे. आणि हे मुंबईचा एंडिंग इथंच होतो, बाकी पुढे जात नाहीये. हे बघा पक्षी, समुद्र पक्षी आहेत. आणि हे साईडनं फिरतात, यांना खायला दिलं चिप्स किंवा ते काय बॉबी वगैरे हे येतात, त्यामुळं ही साईडला फिरायलेत. बरेच लोक त्यांना देतात. तर बघा हे तुम्हाला आतमध्ये जी दिसतंय ना हे लांब धूर निघायला याच्यातनं, आणि इथं तेल तेल उत्पन्न काढतात असं माझं तर मत आहे, कारण मी ऐकून आहे पहिलं. हे अरबी समुद्रात हो का बघा धूर निघायलाय. आणि ही सगळा प्रकल्प जे आहे ना हे तेल उत्पन्नासाठी आहे, कारण जसं आपण बोर घेण्यासाठी पाईप खाली टाकतो तसंच हे तेल काढण्यासाठी पण पाईप खाली टाकतात आणि हे त्याचाच धूर आहे असं माझं तर मत आहे. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही नक्की सांगा. आणि हे पूर्ण हो का हे त्याचंच आहे, कारण हे बोटिंग वगैरे काही नाही आहे. हे तेल उत्पन्नासाठी एक आखल्या प्रकल्प आहे, म्हणजे पूर्ण त्याची तेल काढण्यासाठी जे असतं ना ते तयार केले. आणि धूर निघतं याच्यातनं विशेष म्हणजे. आणि साईडला बघा हे त्याचंच सगळं आहे, लांबनं हे आलेलं आहे. त्यावेळेस लांबनं जरा वेगळं दिसत होतं, आपण आता जवळ आलेलं आहे. आणि हे तेल उत्पन्न शंभर टक्के इथं तेल उत्पन्नच निघते. जे आपण तेल खातो ते जमिनीतनंच येतं, समुद्राच्या आतमधूनच, आणि ते इथंच तयार होतं, जमिनीतनं काढता येते. तर हे बघा, मोठा ह्याचा हे प्रकल्प आहे. तर बघा, हे मोठी झांज आहे आणि प्रप तेल उत्पन्नासाठी एक प्रकल्प केलेला आहे आणि हे त्याचाच हे रस साईडला पूर्ण वाट केलेली आहे जाण्यासाठी आणि हे रस्ता पण आहे आणि त्याचं पूर्ण जहाज बोट तयार केलेत आणि त्याच्यातनं जसं बोर घेतात त्याप्रमाणेच पाईप खाली जमिनी समुद्राच्या खाली टाकतात आणि तिथनं तेल उत्पादन घेतात असं म्हणतात. म्हणजे जेवढा मला माहिती आहे तेवढं तर मी सांगते. आणि बघा, ते लांब डोंगर दिसतो ना, तेच एलिफंटा बेट आहे. आणि हे इकडं जी साईडला दिसतंय ना, हे बघा, याच्यामध्ये सुद्धा तिरंग्याचे तीन कलर दिलेले आहेत. आणि हो का, हे साईडलाच इकडं जी दिसतं त्यातनं समुद्राच्या आतमधून रस्ता जायला तयार केलेला आहे. तर काय कसं केलं असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ते तुम्हाला दिसते, मी झूम करून दाखवतेच तेव्हा ते वाहनं जातात तिथनं. तर जवळ गेल्यावर आपल्याला एकदम उत्कृष्ट पद म्हणजे चांगलं दिसेल. आता हे लांब आहेत त्यामुळे एवढं दिसणार नाही आहे, जवळ गेल्यानंतर स्पष्ट दिसेल. आणि हे जे आहे ते डोंगर दिसतो तो एलिफंटा बेट आहे. तर बघा, हे पक्षी सोबतच यायला आपल्या आणि मला वाटतं हे शेवटपर्यंत सोबतच राहील. तर हो का, हे त्याच्यातनं रस्ता तयार केलाय, कसा केला असेल, आश्चर्य करण्यासारखी बाब आहे समुद्रामध्ये. आणि खरंच तुम्ही पण नक्की एलिफंटा बेटला या आणि आतमध्ये एलिफंटा बेटला आल्याशिवाय समुद्रामध्ये आतमध्ये काय आहे काय नाही हे समजत नाही. तेल कसं आपल्याला येत असेल, रस्ता ह्याच्यातनं कसं तयार केला असेल, हे सगळं याच्यातनं बघायला भेटतंय आपल्याला ते एलिफंट बेटला जाताना. नाही तर तुम्ही म्हणताल तिथल्या तिथं राऊंड मारला तर भेटेल, तसा भेटणार नाही आहे. त्याला एक ते दीड तासाचा हे प्रवास करावा लागेल आणि त्यावेळेलाच हे सगळं दृश्य बघायला भेटेल. आणि खूप छान दृश्य आहे बघण्यासारखं. तर बघा, ज्या आतमध्ये एकदम मध्यभागी आहे ते डोंगर आहे आणि तिथंच आपल्याला जायचं आहे. अजून किती वेळ लागेल हे सांगता येत नाही. आणि हे रोड तयार केला आहे बघा, याच्यावरनं वाहनं येतात जातात. हे बघा, याच्यामध्ये सुद्धा बेट. तर चला, तर आपण आता चाललेलो आहे त्या प्रकल्पाच्या साईडनं. आणि हे बघा, जहाज आहे हे शिप आणि इथं पण काहीतरी तयार केलं जातं. हेच आहे मला तर वाटतं तेलाचं. आणि इथनंच धूर वरती निघतो आणि हे सगळं तेलाच्याच आहेत, एकाला एक जोडलेले आणि ते सप्लाय केलेलं आहे लांबपर्यंत. त्याचं प्रकल्प आहे हा मोठा जहाज आहे. तर हे साईडला सगळे जहाज त्याचेच आहेत असं वाटतंय.
तर बघा तुम्ही को किती मोठ्या मोठ्या झांज आहेत याच्यामध्ये. अशा झांज मी तर कधी पहिल्यांदा बघितल्या नव्हत्या, आज पहिल्यांदाच बघायला एवढं सगळं. आणि खरंच छान वाटायले मला एलिफंटाला जाताना. एलिफंट कसं आहे हे बेट मला माहीत नाही, पण हे समुद्रातलं बघायला जे भेटायलंय ना असं कुठंही बघायला भेटणार नाही. आणि तो का त्या डोंगरावरती आपल्याला जायचंय. एलिफंटा बेट ही एकदम डोंगराच्या मध्यभागी आहे आणि तिथं जायचंय. हे पण समोरची बोटिंग तिकडंच चालली, ते आपल्यापेक्षा फास्ट जाते. हे दमाने, त्यामध्ये कमी लोक बसतात असं मला वाटतंय, यामध्ये जास्त. तर चला त्यापेक्षा आपल्याला दमादमाने गेलं की सगळं बघायला भेटतं एकदम व्यवस्थित. आणि हे समुद्राच्या आतमधून रस्ता तयार केलाय आणि इथनं गाड्या जातात बघा. आणि हे बघा डोंगर, आणि ह्या डोंगरामध्येच आहे एलिफंटा बेट. आणि म्हणते ते डोंगर पोखरलाय आणि त्याच्यामध्ये ते तयार आहे एलिफंटा बेट. तर बघा हे एकदम जवळनं आणि याच्यावरनं वाहनं जातात ते पण तुम्हाला दिसत असेल. आणि हे मोठ्या मोठ्या झांजी आहेत. झांज अशा तर मी कुठं बघितल्या नाहीत, मुंबईमध्ये पहिल्यांदाच बघते अरबी समुद्रामध्ये. आणि हे रस्ता बघा तुम्ही, याच्यावरनं वाहनं चालले ते पण तुम्हाला दिसत असतील. बघा एकदम झूम केलं की दिसतात. आणि याच्यामधनं रस्ता कसा तयार केला असेल विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे बघा तेल पण याच्यामधनंच निघतं, रस्ता पण कसा केला असेल. आणि हे बघा रस्ता तुम्हाला बघायला भेटतंय, तुम्हाला असं कोणी दाखवणार नाही एवढं एवढं मी तुम्हाला झूम करून एकदम उभारून झांजेमध्ये आज मी चालू झाल्यापासून जे उभा राहिलेले आहे शेवटच्या ह्याच्यापर्यंत. आणि हे बघा किती छान रस्ता तयार केलाय, खरंच डोकं पाहे तयार करायला. आणि हे बघा आपण आता चाललेलो आहे एलिफंटाच्या जवळ, एलिफंटा बेटच्या. आणि हे पक्षी पण आपल्यासोबत, त्यांनी काय आपलं हे सोडलेलं नाही, ह्या झांजेमध्ये यायलेलाच आहे तो. हे बघा रस्ता झूम करून मी दाखवलाय. आणि हे सगळे जवळजवळ तिकडच चाललेत. आणि हे जे आहेत ज्याच्यामध्ये आपण बसलात हे त्याच्यामधले आहेत. आणि ते का समोर आलेत काय माहिती आहे, बघूया आपण कशासाठी आलेत. आता ते जवळ आले आणि हे थांबवायचं असेल म्हणून हे आले असतील जवळ, असं मला तरी वाटतं. हे बघा सगळ्या झांजी इथं उभा राहिलेले आहेत. आणि हे याच्यामध्ये कसं तयार केलं असेल बाय हे बांधकाम नवल करण्यासारखंच आहे. तर चला आपण ते पण बघूया कसं आहे आतमध्ये. आणि सिमेंट कुठून आणलं असेल, कसं असे झांजेमधून आणलं असेल. तर फ्रेंड्स बघा आपण फायनली आलेलो आहेत एलिफंटा बेटच्या जवळ आणि आता आपण लवकरच उतरणार आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि आपण पुढे एलिफंटा बेट कसं आहे हे पण दाखवणार आहेत, तर नक्की पुढचा पण व्हिडिओ तुम्ही बघा. एलिफंटा बेटला आपण आता उतरला आहेत आणि एलिफंटा बेट कसं आहे, नेमकं डोंगरामध्ये कसं पोखरलं आहे हे सगळं आपल्याला बघायचं आहे. तर तुम्ही नक्का नक्की पुढचा पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि हे बघा कसे बांधतात पॅक बांधते आणि नंतरच जे बसलेत ते सगळे उतरतात. तर चला, बाय.